चिकन लेके आया। हालांकि घर में 1 किलो, 1.5 किलो, 2 किलो चिकन लेके आते। मैंने उस दिन 4 किलो चिकन लाया, 2 किलो की कंटकी खाया और 2 किलो घर में सब्जी वगैरह बनाए। मैं अकेला खा गया, मेरे बच्चों वगैरह को भी खाने नहीं दिया। फिर उसके बाद मैं बच्चों को मारने लगा, मेरी वाइफ को मारने लगा। भाई मेरे घर में टीवी थी, LCD 30,000 रुपये की, वो टीवी फोड़ डाला मैंने। मोबाइल था, 20-25 हज़ार रुपये का मोबाइल था, मोबाइल फोड़ डाला। मतलब ऐसा, मतलब मैं गुस्से में आते जा रहा और क्या हो रहा मुझे पता नहीं। और कुछ देर बाद में शांत होने के बाद में अजीब सा लग रहा था, साला मैंने ये क्या कर दिया। फिर ऐसा हुआ, उसके बाद में मैंने घर में बहुत सारे तमाशे करने लगा। मेरे पापा को मैंने कभी पलट के जवाब नहीं दिया था। मेरे पापा को घर में से निकाल दिया, घर में कोई नहीं रहेगा।
ह्या जे भूतांच्या गोष्टी, भूतांचे अनुभव, निगेटिव्ह ऊर्जा, ह्या सगळ्या ज्या गोष्टी असतात ना, काही माणसं या गोष्टींना अंधश्रद्धा असं म्हणतात. त्यांचं असं म्हणणं असतं की अशा गोष्टी या जगामध्ये एक्झिस्टच करत नाहीत, म्हणजे या गोष्टी नाहीत. आणि मलाही 50% वाटायचं की असल्या ह्या गोष्टी नाहीत. पण जेव्हापासून मी हे चॅनल ओपन केलं आहे तेव्हापासून लोकांचे अनुभव, लोकांच्या स्टोऱ्या आणि ते जे सांगतात ना त्यावरून असं वाटतंय की नाही यार, ह्या गोष्टी असतात. जे माझं 50% होतं ना नाही म्हणण्याचं, ते आता फक्त 20% राहिलं आहे. आता ते 20% का राहिले? कारण की ते माझ्यासोबत कधी घडलं नाही, मला कधी त्याचा अनुभव आला नाही, त्यामुळं ते 20% तसं राखून ठेवलं की नाही आहे, 20%मध्ये ते आपण आणूयात की ह्या गोष्टी नाही आहेत. पण एक लॉजिकल गोष्ट आहे, जर तुम्ही देव मानत असाल तर भूतं देखील आहेत असं तुम्हाला मानावं लागेल. बरोबर ही गोष्ट मानत असाल ना तर चूक ही गोष्टसुद्धा आहे असं तुम्हाला मानावं लागेल. स्त्री आहे तर मानवसुद्धा असतो. म्हणजे एखादी वस्तू या जगामध्ये आहे तर तिची अपोजिट वस्तू 100% असणार. डोंगर आहे तर खड्डा असणारच. आपण याला नाही असं म्हणू नाही शकत आणि या गोष्टीला अंधश्रद्धा असं आपण निव्वळ नाही म्हणू शकत. आणि जसं की देव मोजक्या मोजक्या माणसांनाच दिसतो, त्यांचा अनुभव येतो, तसंच यांचंसुद्धा आहे. मोजक्या मोजक्या माणसांनाच भूताचा अनुभव येतो आणि तो दिसतात. ठीक आहे, हे थोडंसं मनातली गोष्ट होती म्हणून सांगितली. तर आज जी गोष्ट आपल्या चॅनलवर आलेली आहे, ज्यांची स्टोरी आपल्या चॅनलवर आलेली आहे, त्यांचं नाव शकील असं आहे. तर स्टोरी सुरू करण्याच्या अगोदर शकील भाऊ, तुमचं मनापासून धन्यवाद की तुम्ही तुमची स्टोरी आम्हाला शेअर केलेली आहे. आणि आज जी घटना घडलेली आहे ही घटना याच व्यक्तीसोबत घडलेली आहे ज्या व्यक्तीने आपल्याला ही स्टोरी पाठवलेली आहे. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की आजही एक आत्मा माझ्या शरीरामध्ये उपलब्ध आहे. आता ही घटना औरंगाबाद या शहरामध्ये घडलेली आहे, ज्या शहराचं नाव बदलून आता छत्रपती संभाजीनगर असं ठेवलेलं आहे.
छत्रपती संभाजीनगर या शहरामध्ये एक जाधव मंडी म्हणून जागा आहे. त्याच्या शेजारी एक छोटंसं किल्ल्यासारखं काहीतरी आहे, किल्लाच म्हणता येईल, छोटासा किल्ला. ही घटना त्या किल्ल्यावर घडलेली आहे. जे शकील भाऊ आहेत ते त्या जाधव मंडीमधून चिवडा घेतात खाण्यासाठी आणि त्यांच्या मित्रासोबत त्या किल्ल्यावर जातात, जिथं की निवांत बसून चिवडा वगैरे खाता येईल, थोडासा आराम करता येईल आणि मग आपल्या घरी जाता येईल. कसं आहे, लग्न झालेल्या माणसाला एकांत खूप आवडतो, कारण की त्याला घरी गेलं तर बायको करकर लावते, लेकरांची करकर लागते. त्यामुळं माणसाला असं वाटतं की कुठंतरी घंटा 2 घंटे निवांत बसावं, जेणेकरून माइंड थोडासा रिलॅक्स होईल. तर हे दोघंही मित्र त्या किल्ल्यावर गेले चिवडा घेऊन, रिलॅक्स बसायला आणि थोडंसं पोटासाठी आहार चिवडा. गेल्याच्यानंतर दोघांनी चिवडा वगैरे खाल्ला. दोघांनी विचार केला की आता आपण इथं थोडंसं अर्धा ते 1 तास झोपूयात, आराम करूयात. तेवढ्यात शकीलचा जो मित्र आहे तो म्हणला की थोडंसं मी खालून येतो, मला काम आहे, तू थोडं थांब इथं. तो खाली गेला. खाली गेल्याच्यानंतर शकीलच्या पण डोक्यात आलं की आता यार आपण पण जरा हलकं होऊन येऊ, कारण की पोटामध्ये जरा गडबड होऊ लागली. शकील हलकं होण्यासाठी किल्ल्याच्या थोडंसं बाजूला आला तर त्याला कुणीतरी किल्ल्याहून खाली येताना ढकलल्यागत झालं. म्हणजे असं जोरात कसा धक्का मारतो आपण बाळकर, तशा प्रकारचा धक्का शकीलला मारण्यात आला. पण शकीलने त्या गोष्टीकडे थोडंसं नजरअंदाज केलं, झाला असेल भास वगैरे झाला असेल असं म्हणून त्या गोष्टीकडे नजरअंदाज केलं. शकील हलका वगैरे होऊन येऊन तिथं पुन्हा पहिल्या जागेवर झोपी गेला. काही वेळानंतर त्याचा मित्र आला, मित्रही त्याच्याजवळ येऊन झोपी गेला. तिथं काहीही झालं नाही. संध्याकाळची वेळ होता होता दोघेही जण तिथून उठले आणि आपापल्या घरी गेले. घरी आल्याच्या नंतर मात्र विचित्र प्रकरण घडलं. शकील जो की रोज 3-4 चपात्या खात होता एका टाईमला, त्याचा रेग्युलर जेवण, या टाईमला 10 ते 12 चपाती खाल्ली. खाल्ल्याच्या नंतर शकीलची जी वाईफ आहे त्या बिचारीने विचार केला की आत्ता पाय आपला नवरा आज इतक्या भाकरी खातोय कसा, 2 माणसाच्या भाकरी एकाच माणसाने खाल्ल्या, असं थोडंसं तिच्या डोक्यामध्ये आलं. नंतर तिनंच विचार केला की नाही जाऊ द्या, ठीक आहे, भूक वगैरे लागली असेल, दिवसभर घरी नव्हते आणि दुपारी काही खाल्लंही नसेल. तितकं झाल्याच्या नंतर झोपल्याच्या नंतर एका घंट्यानंच शकील उठले आणि पुन्हा बायकोला म्हणले की मला पुन्हा वाढ. आता असं म्हणल्याच्या नंतर त्यांची बायको थोडीशी आश्चर्यानं सावध झाले की असं कसं होतं, हे आत्ताच तर 12 चपाती खाल्ली आहे आणि एका तासाच्या नंतरच तुम्हाला भूक कशी लागली आहे. ते त्यांना म्हणते की तुम्ही असं का करताय. तर तेवढ्यात तो शकील व्यक्ती आहे तो त्याच्या वाईफवर सुटतो की तुला काय करायचं आहे, मी म्हणलं तेवढं तू कर. आणि तिने पुन्हा वाढलं. वाढल्याच्या नंतर पुन्हा 10 ते 12 चपाती खाल्ली यांनी. खाल्ल्याच्या नंतर हे झोपी गेले. झोपी गेल्याच्या नंतर आता यांची जी रूम आहे ती वर होती आणि त्यांचे आईवडील खाली राहायचे. दुसऱ्या वेळेस जेव्हा हे प्रकरण घडलं त्यावेळेस या व्यक्तीची वाईफ खाली येते आणि आपल्या सासू सासऱ्यांना सांगते की त्यांनी तब्बल आज 20 चपात्या खाल्ल्यात, 20-24 चपात्या खाल्ल्यात त्यांनी. हे प्रकरण थोडं वेगळं वाटतंय मला, जरा येऊन बघता का तुम्ही, त्यांना विचारता का? तर त्यांची आई त्यांच्या रूममध्ये आले आणि त्यांना म्हणते की शकील बेटा, तू आज एवढ्या चपात्या कशा खाल्ल्या? म्हणजे रोज तर तुझं जेवण खूप कमी असतं, आज इतक्या चपात्या तू का खाल्ल्यास? मग तो शकील म्हणतो की पोटाला लागेल तेवढंच खाईल ना, मेरे पेट को लगा उतना ही मैंने खाया, ज़्यादा नहीं खाया मैंने. इतकं म्हणून तो पुन्हा झोपी गेलो. आणि असं म्हणल्याच्या नंतर त्याची आईसुद्धा खाली येते. खाली आल्याच्या नंतर तिला थोडंसं वाटतं की काहीतरी वेगळं मॅटर आहे, पण ती तेवढं लक्ष देत नाही. मग दुसऱ्या तिसऱ्या दिवसपासून तो अलग अलग प्रकारच्या भाषा बोलायला लागला आणि अलग प्रवृत्ती करायला लागला, म्हणजे अलग प्रकारे वागायला लागला. जसं रेग्युलर वागायचा तसा नाही वागत, अलग वेगळाच वागायला लागला. जसं की दुसरा एखादा माणूस त्यांच्या घरामध्ये उपलब्ध आहे. लेकरांना कलमा करायचा, बायकोंवर सुटायचा, कधी कधी तर बायकोला मारायचा, त्यांच्या वाईफला मारहाण करायचा, लेकरांना मारहाण करायचा. या अगोदर त्या व्यक्तीने असं कधीही केलं नाही. खूप नरम काळजाचा, लेकरांना प्रेमाने वागवायचा, वाईफला प्रेमाने वागवायचा, आईवडिलांसोबत चांगलं राहायचा. या व्यक्तीने आयुष्यामध्ये त्याच्या वडिलाला एकही शब्द उलटून न बोललेला माणूस आज त्या व्यक्तीने त्याच्या वडिलाला घराच्या बाहेर काढून दिलं. म्हणजे शिव्या वगैरे देऊन, थोडंसं धक्काबुक्की करून घराच्या बाहेर काढून दिलं. आता असं झाल्याच्या नंतर याच व्यक्तीला कळालं की आपण चुकीचं केलं आहे. आणि तब्बल हा व्यक्ती 20 ते 25 दिवस हे असा कार्यक्रम करत राहिला. आणि 25 दिवस, 30 दिवस म्हणलं तरी चालेल, एकसारखा झोपलाही नाही. म्हणजे झोप आलीच नाही या व्यक्तीला. आणि झोप न आल्यामुळं मानसिक स्थिती अजूनसुद्धा बिघडायला लागली. आणि त्या 20 ते 25 दिवसामध्ये इतकं डिप्रेशन झालं, इतकं डिप्रेशन झालं की बघता कामा नये. जसं की काही करायचं आहे त्यावेळेस लक्ष राहत नाही की आपण आपण आहे, पण ते चुकी केल्याच्या नंतर कळतं की अरे यार, आपण ही चुकी केली आहे. जसं की वडिलाला घराच्या बाहेर काढणं, ज्या वडिलाला पूजनीय वडील त्यांना एक शब्दसुद्धा उलटून बोलले नाहीत, त्या वडिलाला घराच्या बाहेर काढलं आणि नंतर कळालं की आपण आपल्या वडिलाला घराच्या बाहेर काढले. मनावर थोडंसं दुःख कोसळून पडतं ना की ज्या माणसाला आपण पूजनीय मानतो त्याच माणसाचा आपण अपमान केला आहे. तसं शकीलसोबत होऊ लागलं. तो प्रत्येक गोष्ट करायचा, करताना त्याला लक्षात नाही राहायचं, पण केल्याच्या नंतर लक्षात यायचं की ही गोष्ट आपण केली. मग तो डिप्रेशनमध्ये जायचा. त्याने 2-3 वेळा सुसाईड करायचा पण प्रयत्न केला, औषध वगैरे पिण्याचा प्रयत्न केला, त्यावेळीसुद्धा धरलं. घरामध्ये फाशी घेण्याचा प्रयत्न केला, त्यावेळीसुद्धा धरलं. आणि एक वेळेस तर त्याच किल्ल्यावर दोरी वगैरे घरातली नेऊन तिथं फाशी घेण्याचा प्रयत्न केला, पण तिथल्या एका माणसाने बघितलं आणि त्याला सोडवलं आणि घरी आणून सोडलं की बाबा तुमचा मुलगा त्या किल्ल्यावर जाऊन फाशी घेऊ लागला. आता जीव देण्याचे प्रयत्न हे खूपच जास्त अतिरिक्तमध्ये होऊ लागले. आता त्याच्या आईवडिलांना कळालं की हे प्रकरण वेगळंच काहीतरी आहे. नंतर त्याच्या आईवडिलांनी त्याला एका मौलानाजवळ घेऊन गेले. तिथं गेल्याच्या नंतर तो मौलाना विचारतो की बाबा तू कोण्या जाग्यावर गेलता का? असं मौलाना म्हणला की त्या मौलानाला शिव्या द्यायला चालू, वेगळ्या आवाजामध्ये, वेगळ्या पद्धतीमध्ये, खूप भयंकर, म्हणजे असं की तो व्यक्ती नाहीच तिथं.
तो दुसराच व्यक्ती कोणता तरी आहे. त्याचे आईवडील म्हणतात की आमचा मुलगा आतापर्यंत कधीच असा कोणाला काही बोलला नाही आणि आज आमचा मुलगा असा तुम्हाला बोलतोय, आम्ही आश्चर्यचकित आहोत की हे कसं व्हायले आणि गेले महिनाभर झाले हा विचित्र प्रकार करतोय. असं म्हणल्याच्या नंतर तो मौलानाला समजलं की हे प्रकरण माझ्या हाताच्या बाहेरचं आहे. तो म्हणला की बाबा माझ्यापाशी काही हे होणार नाही, पण मी तुम्हाला एका मौलानाचा पत्ता देतो, तिथं जा, कदाचित तिथं हे सॉल्व्ह होईल. असं म्हणल्याच्या नंतर तो मौलाना यांना पत्ता देतो. पत्ता दिल्याच्या नंतर हे शकीलला घेऊन दुसऱ्या मौलानापाशी जातो. तिथं गेल्याच्या नंतर तोही अशाच प्रकारे विचारतो, त्यालाही शिवा चालू. शिवा दिल्याच्या नंतर तो मौलाना एक ताबीज बनवतो, त्याच्यावर तंत्रमंत्र करून, म्हणजे सिद्धिविद्धी काय असते ती करून, प्रक्रिया करून आणि याच्या हाताला बांधायला लावतो. हाताला बांधता वेळेससुद्धा हा एक दोन माणसाला आवरला नाही, याला पकडायला 7 ते 8 माणसं होती. तेव्हा याला ती दोर ते तावीज बांधू दिलं. तावीज बांधल्याच्या नंतर तो एकदम नॉर्मल झाला, म्हणजे त्याला काही झालंच नाही असं तो झाला. तावीज बांधल्याच्या नंतर तो आरामशीर झोपू लागला, जेवण करू लागला जसं रेग्युलर करतो तसं, आणि व्यवस्थित राहू लागला, जशी लोकांची इज्जत करतो तशा प्रकारे. आणि एका दिवशी अचानक ते तावीज हातातलं निसटून पडलं. निसटून तावीज पडलं की त्याच मिनिटापासून याच्या शरीरामध्ये बदल व्हायला चालू झाले, याच्या वागण्यामध्ये, प्रवृत्तीमध्ये चेंजेस व्हायला चालू झाले. विचार जसा पहिला करायचा तसाच तो विचार करायला लागला, सुसाईडचा, कुठं जायचा, जीव देण्याचा. आणि या चक्करमध्ये त्या शकीलने आपल्या हातावर ब्लेडा मारून घेतल्या, इतक्या जोरजोरात ब्लेडा की हातामधून रक्त बाहेर येईल एवढ्या जोरजोरात ब्लेडा. आता एक नॉर्मलचा मुलगा ज्याला कसलीच कमी नाही, धन दौलत, परिस्थिती, आईवडील, बायको, लेकरं सगळं चांगलं, कोणत्याच गोष्टीचं टेन्शन नाही, असा माणूस कशाला स्वतःच्या शरीराला इजा करून घेईल. आता या माणसाने स्वतःच्या हातावर ब्लेडा मारून घेतल्या. खोटं वाटतंय तर स्क्रीनशॉट बघा. ब्लेडा मारून घेतल्याच्या नंतर पुन्हा याला त्याच मौलानापाशी घेऊन गेले आणि तिथं घेऊन गेल्याच्या नंतर पुन्हा त्या मौलानाने प्रक्रिया केली, एक तावीज बनवलं आणि ते तावीज या माणसाच्या हातामध्ये बांधलं. तेव्हापासून ते तावीज याच्या हातामधून निसटल याची खात्री याचे आईवडील करतात. जरासं थोडं ढिलं वाटलं की पुन्हा टाईट, जरासं जरी ढिलं वाटलं की पुन्हा टाईट. आणि आज पण या माणसाचं असं म्हणणं आहे की माझ्या शरीरामध्ये असं जाणवतं की दुसरं कोणीतरी अजून आहे, एखाद्या मौलानाची आत्मा म्हणा, कुणाची तरी, जास्त करून मौलानाची आत्मा आहे असंच याला वाटतं, पण आहे कुणीतरी. कसं एका घरामध्ये दोन माणसं असतात, दुसऱ्या माणसाला बरोबर अनुभव असतो की दुसरा माणूस आपल्या घरामध्ये आहे, त्या प्रकारचं या शकील भाऊला याच्या शरीरामध्ये कोणीतरी आहे असं अजूनसुद्धा वाटतं. आणि अजूनसुद्धा जेव्हा जेव्हा हे तावीज यांच्या हातामधून निसटतं तेव्हा तेव्हा यांच्या वागण्यामध्ये फरक दिसायला लागतो. असं वाटतं की जो आतला माणूस आहे तो बाहेर येतो आणि ही गोष्ट रिअल आहे. आणि इथंच ही गोष्ट संपवूयात. आता ही गोष्ट पाहिल्याच्या नंतर माणसाला कसं वाटेल, खोटं वाटेल का हे? नाही ना.
ज्याच्यासोबत घडतं ना त्यालाच कळतं. तर मंडळी, आजची स्टोरी जर चांगली वाटली असेल तर स्टोरीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, तुमच्यापाशी जर असा एखादा इन्सिडेंट असेल तर तुम्ही स्क्रीनवर नेहमी एक नंबर ब्लिंक करतोय, त्या नंबरवर मला व्हॉट्सअप करून तुमची स्टोरी मला शेअर करू शकता. तर चला भेटूया समोरच्या स्टोरीमध्ये, तोपर्यंत राम राम.